नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नितीन गोडसे, ॲग्रॉनॉमिस्ट, Kan Biosys private limited, Pune. तर आज आपण श्री अ, श्री हंबीरराव आबळे, राहणार वडगाव सहानी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या कांद्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर आपण बघू शकतो, इकडे सततचा पाऊस झाल्यामुळे सतत पाणी साठून राहिलेलं आहे प जमिनीमध्ये. त्यामुळे वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला कांदा पिकावरती दिसून येत आहे. तर आपण इथं बघू शकता की इथं पीळ रोग असेल, पीळ रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाढलेला आहे. त्याचबरोबर तुमचं मर रोग असेल किंवा मूळकूज असेल, ह्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला इथं जाणून दिसून येत आहे. हे बघा, पूर्ण मूळ सडून गेलेलं आहे आणि एकदम ते रोप सगळं डॅमेज झालेलं आहे. तर या तिन्ही रोगांचा प्रादुर्भाव इथं प्रामुख्याने दिसून येत आहे. तर आपल्याला या रोगांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण Kan Biosys कंपनीचे सुडो आणि कॉम्बॅट खालून पाण्यामधून सोडायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला जो मर रोग असेल किंवा मूळकूज असेल किंवा तुमचा पीळ रोग असेल यांचा प्रादुर्भाव आपल्याला रोखण्यासाठी मदत करायची आहे. तसेच आपण वरतून फवारणीसाठी सुडो आणि मिलेस्टिनची फवारणी घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला या तिन्ही रोगांचा प्रादुर्भाव कमीत अ, लवकरात लवकर कमी करता येईल आणि आपला कांदा पीक या सर्व रोगांपासून वाचवता येईल. तरी माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी सुद्धा आपल्या कांदा पिकासाठी Kan Biosys कंपनीचे सुडो मिलेस्टिन वरतून फवारणीसाठी व त्याचबरोबर कॉम्बॅट आणि सुडो खालून पाण्यातून सोडण्यासाठी हे वापरावे. तरी माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की सर्व शेतकरी बंधूंनी Kan Biosys कंपनीच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.